नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक झटपट, चविष्ट आणि पौष्टिक अशी शेपूची भाजी. रोजच्या जेवणात ही भाजी खूप छान लागते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. चला तर मग पटकन पाहूया ही स्वादिष्ट रेसिपी कशी करायची ते. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक शेपूची पेंडी कापून याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बारीक कापलेली आहे शेपू. शेपू बनवण्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे आणि दोन तीन चमचे मुगाची डाळ मी धुवून घेतलेली आहे. भिजवून वगैरे घ्यायची नाही, फक्त धुवून घ्यायची. आता आपण भाजीची तयारी करूया. हिरव्या मिरच्या तेल टाकून आपण मिरच्यांना परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये मिरच्या एक दोन मिनिटे परतायच्या आणि एक दोन मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये लसूण टाकायचा आहे. आधीच टाकला तर तो करपेल, त्यामुळे थोडंसं एक दोन मिनिटांनंतर यामध्ये लसूण टाकलंय मी. मी मिरच्या जास्त वापरते कारण आमच्या घरात सगळेजण तिखट खातात. हे बघा, मिक्सरला बारीक वाटून घेतल्यात मिरच्या. त्याच कढईमध्ये मी तेल टाकलंय. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आता मी कांदा टाकतीये. कांद्याला तीन चार मिनिटे परतून घेऊयात. हे पहा, कांदा आपला परतलेला आहे. आता मी यामध्ये मिरचीचं वाटण टाकत आहे. हिरवी मिरची आणि लसूणचं आपण वाटण बनवलं होतं ते मी यामध्ये टाकले. याला आपण एक दोन मिनिटे परतून घेऊयात. जास्त परतायची अजिबात गरज नाही, कारण आपण याला तेलामध्ये फ्राय केलेलं होतं. एक दोन मिनिटे झाल्यानंतर यात आपण टाकणार आहोत मुगाची डाळ, जी आपण धुवून घेतलेली आहे. मुगाची डाळ अतिशय जास्त टाकू नका, अशीच दोन तीन चमचेच घालायची, म्हणजे आपली भाजी चांगली बनते. याला एखाद मिनिट परतून घेऊयात आणि लगेच आपण यामध्ये shepuchi bhaji टाकूयात. शेपूच्या भाजीला पाच सहा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण मध्ये रेती वगैरे असते, त्यामुळे स्वच्छ धुवून पिळून मगच यामध्ये टाकायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी हळद टाकूया आणि आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
हे बघा, इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आपण. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. अर्धा वाटीपेक्षा पण कमी मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. डाळ शिजण्या इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे. डाळ आपली जेव्हा शिजते तेव्हाच आपली शेपूची भाजी पण शिजलेली असते, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही. आता झाकण ठेवून आपल्याला एक पाच सहा मिनिटे भाजीला स्लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पाच सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान दिसत आहे आणि आपली भाजी इथे बनून तयार झालेली आहे. डाळ पण आपली शिजलेली आहे आणि आपली शेपूची भाजी पण शिजलेली आहे. खूप चवदार अशी शेपूची भाजी इथे बनून तयार झालेली आहे. यामध्ये मी शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केला नाहीये. मागच्या व्हिडिओमध्ये शेंगदाण्याचं कूट घालून मी शेपूची भाजी कशी करायची हे दाखवलं होतं. यामध्ये बिना शेंगदाण्याची भाजी मी बनवली आहे. अशी पण भाजी खूप चविष्ट लागते आणि शेंगदाण्याच्या कुटातली पण भाजी छान लागते. दोन्हीही रेसिपी एकदम जबरदस्त आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 आभार. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.